श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या मते यशस्वी जीवन कसे जगायचे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि आध्यात्मिक मार्गदर्शक होते. स्वामींचे विचार आणि उपदेश आजही लाखो लोकांच्या जीवनाला दिशा देतात. त्यांनी यशस्वी जीवनासाठी मूलभूत तत्त्वे सांगितली आहेत, जी आजच्या काळातही तितकीच उपयुक्त आहेत. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांच्या मते यशस्वी जीवन म्हणजे केवळ भौतिक प्रगती नव्हे, तर आत्मिक समाधान, शांतता आणि सद्गुणाने भरलेले जीवन होय. स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार यशस्वी जीवन जगण्यासाठी काही तत्त्वे आपल्या जीवनात आवश्यक आहेत. तर स्वामी समर्थांनी नेहमी भगवंतावर अढळ श्रद्धा ठेवण्याचा उपदेश केला आणि स्वामींनी सांगितले की ईश्वरावर विश्वास ठेवून काम केल्यास कोणतेही कार्य अशक्य राहत नाही. भक्ती ही मनाला स्थिरता आणि शांती प्रदान करते. तर मित्रांनो, स्वामी समर्थांनी आपल्या कर्माचे महत्त्व अधोरेखित केले आहे. कर्म कर, फळाची चिंता करू नकोस, हा गीतेचा उपदेश त्यांनी आपल्या वाणीद्वारे पटवून दिला आहे. प्रामाणिकपणे आणि भेदभाव न करता केलेले कार्य हेच यशाचे बीज असते. तर स्वामी भक्तांनो, मानवी जीवनात साधेपणा, सात्विक आहार, विचार आणि संयम अत्यंत आवश्यक आहे. तर स्वामी समर्थांनी भक्तांना लोभ, क्रोध, मत्सर यासारख्या दुर्गुणांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. स्वामींनी सांगितले की या विकारांपासून मुक्त झाल्यास खरे यश मिळते. म्हणून नेहमी चांगल्या संस्काराचे आपल्या जीवनात आचरण केले पाहिजे.
तर मित्रांनो, स्वामी समर्थांनी सत्संगाचे व गुरुच्या चरणी सेवा करण्याचे महत्त्व समजावून सांगितले आहे. सद्गुरूचे मार्गदर्शन हे जीवनात अंधारातून प्रकाशाकडे नेणारे दीपस्तंभ असते. तर स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात यश मिळवण्यासाठी धैर्य, संयम आणि सतत प्रयत्न आवश्यक असतात. गुरुमाऊली म्हणतात की अडचणी, संकटे ही जीवनाचा भाग आहेत, परंतु स्वामी समर्थ सांगतात की अशा वेळी धैर्याने परिस्थितीला सामोरे गेले पाहिजे. तर मित्रांनो, यशस्वी जीवनासाठी मन, वाणी आणि कृती या तिन्ही शुद्धता आवश्यक आहेत. स्वामी समर्थांनी आत्मचिंतनावर भर दिला आहे. स्वामी म्हणतात, आपण काय आहोत, आपण काय करतो आणि आपण कुठे चुकतो हे जाणून घेऊन स्वतःला सुधारावे. तर स्वामी भक्तांनो, केवळ स्वतःपुरते जीवन न जगता इतरांच्या भल्यासाठी कार्य करणे हेही यशस्वी जीवनाचे लक्षणे आहेत. स्वामी समर्थांनी समाजसेवा, गरजूंना मदत आणि गरिबांच्या सेवेला श्रेष्ठ मानले आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचे जीवन आणि उपदेश हे आत्मिक यशाकडे नेणारे आहेत. स्वामींनी दिलेले तत्त्वज्ञान जीवनात आणल्यास केवळ भौतिकच नव्हे तर आत्मिक प्रगती देखील प्राप्त होते. श्रद्धा, भक्ती, कर्म, सेवा आणि संयम या गुणांनी उपयुक्त जीवन हेच खरे यशस्वी जीवन आहे, असे स्वामी समर्थ म्हणतात. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.